कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
आता सगळ्या बायकांना कुंकू लावून वाण वाटा. ते वाटल्याने सुखसमृद्धी वाढते.
सावित्री, आता मजा बघा. अनुष्का सगळ्यात आधी मलाच कुंकू लावणार, कारण तिला माहिती आहे अहिल्याबाईंनी ऑफिस सांभाळत असल्या तरी हे घर मी सांभाळते.
तूच माझ्या घरची लक्ष्मी आहेस. कधी एकदा कायमस्वरूपी घरात येतेस ह्याची आतुरता लागली.
काय प्रिया, कशी झाली माहेरची ट्रिप?
मस्त.
बाबा काय म्हणतात?
ते पण मस्त आहेत. येणार आहेत ते सगळ्यांना भेटायला.
अनुष्का, मला अगदी छोटंसं लावा, मला नाही आवडत मोठं, आणि टिकलीच्या वर लावा.
या ताई, बसा बसा.
ओ बसा बसा, तुम्ही अजिबात घाबरू नका. आज माझ्या शेजारी बसायचा मान मिळतोय तुम्हाला. बसा.
अखंड सौभाग्यवती भव.
गुरुजी, पारूचं लग्न कुठे झालंय? म्हणजे दोन वेळा ठरलं होतं पण मोडलं.
आपण मात्र निमित्त असतो आणि तसंही हा आशीर्वाद मी तिला समजून उमजून दिलाच नाही. तो माझ्या मुखातून वदवला गेलाय. शेवटी तो आहेच. या मुलीसाठी त्याने काहीतरी नियोजन नक्कीच केले असणार.
Paaru थांब. कोण म्हणतं की तू सवाशीण नाहीयेस? प्रत्येक कुमारिका सवाशीणच असते. देवी पार्वतीने सुद्धा कुमारिका अवस्थेतच शिवासाठी आराधना केली आणि प्रत्यक्ष शिवाला तिला शक्तीचे स्थान द्यावे लागले. तुझ्या आयुष्यात सुद्धा तुला हवा तसा मुलगा नक्की मिळेल.
अनुष्का, पारूला सुद्धा हळद कुंकू लाव.
हं. आधी खूप सोपी वाटली होतीस तू मला, पण आता कळतंय तितकीच अवघड आहेस तू. माझ्या वाटेतला सगळ्यात मोठा काटा. तुझ्यामुळे मला त्या आदित्यला संपवता येत नाहीये.
माझं कुंकू आता कायमचं तुमचं होईल. माझ्या नवऱ्याचं सर्वस्व आता तुम्हीच आहात. आपण असताना कुठली बी दुष्टशक्ती आदित्य सरांचं काय बी बिघडवू शकणार नाही.
लवकरच तुला तुझ्या मनासारखा नवरा मिळो.
अरे काय पारूनी फुल का नाही बदललं? विसरली असेल. विसरत तर नाही Paaru कधी. अशी का वियर्ड वागते Paaru? टाळते का मला? पण काय कारण असेल टाळण्याचं? औ hi hi no I am sorry. Actually जरा घरात एक पूजा होती, त्यामुळे थोडा डिले झाला. No, don't worry, I send you E O D. Yes, <laughs> no no that's fine. No, I take care of it. Yeah, thank you. A Paaru, काय? हा Paaru थांब, मी बोलतोय तुझ्याशी. अशी का न बोलता निघून चालली आहेस? काय झालं?
काय बोलायचं आज मालक सर?
माझ्याशी बोलत का नाहीयेस? अशी का न बोलता निघून चालली होतीस?
बोलते की मालक सर.
अक्का, आधीसारखं का नाही बोलतेस? Paaru गावाकडून आलेली, कमी शिकलेली, या घरात नोकर म्हणून काम करण्यासाठी आलेली एक सामान्य मुलगी आहे.
असं काय नाही मालक सर. आता आता बघा ना, जे काम करायला आले होते ते केलं, दोन शब्द बोलले, झालं. आता चालले मी.
Paaru, हे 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 काय आहे? मालक सर? हा
आवडलं नाही का मालक सर? अ, साहेब म्हणू का?
Paaru प्लीज थांबव हे.
काय थांबव?
काय नाही, तू जा, जा तू.
वय मालक सर.
प्रिया, तुझं आवरून पण झालं?
यार, oh this one is really nice. Anushka, इतक्या कमी वेळात तू हा प्रोजेक्ट एवढा छान समजून घेतलायस, इतकं छान काम करतेस यावर, असं वाटतंय हा तुझाच प्रोजेक्ट आहे. खरंच तू या प्रोजेक्टसाठी एकदम परफेक्ट आहेस आणि आदित्य दादांसाठी पण. तू या घरात येतेस ना, ह्याचा सगळ्यात जास्त आनंद आम्हालाच होतोय, हो ना?
हम्म.
तू या घरात सून म्हणून येण्याची आम्ही आतुरतेने वाट पाहतोय.
मी पण वाट बघते या घरात यायची. कधी एकदा किर्लोस्कर घरची सून होतीये याची ओढ मला पण लागली अगं. आणि या घरात कायमस्वरूपी आल्याशिवाय तुझ्यासारख्या गोड छोट्या जावेला त्रास कोण देणार आहे?
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.